नमस्कार, gharguti भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ढाबा स्टाईल अंडा भुर्जी बनवणार आहोत. म्हणजेच अगदी रस्त्यावरती गाडीवरती जशी अंडा भुर्जी मिळते त्याच पद्धतीची आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. अगदी झटपट आणि पटापट सोप्या पद्धतीने ही अंडा भुर्जी अप्रतिम अशा चवीची कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत ते पाहूया. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेले टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 4 अंडे इथे मी घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये टाकायचं आहे 2 पळी तेल. तेल व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. जे काही भाज्या आहेत त्या शक्य तितक्या बारीक चिरायच्या, त्यामुळे भुर्जी छान होते. आणि अंडा भुर्जी करताना कांदा जास्त प्रमाणामध्ये वापरायचा, यामुळे भुर्जीला छान अशी चव येते आणि भुर्जी मस्त होते. कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अधूनमधून याला परतत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखा छान असा कांदा तळला जाईल. कांदा तळतोय, आता आपण यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून ही देखील छान अशी तेलामध्ये तळून घेऊया. व्यवस्थित असं कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा व्यवस्थित असा लालसर झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात आणि व्यवस्थित असे परतवून घेऊया. आता टोमॅटो देखील आपल्याला जरासे मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतत राहायचे आहेत. 1-2 ते 3 मिनिटांमध्ये हे टोमॅटो छान असे मऊसूत असे होऊन जातील. अधूनमधून सतत परतत राहायचे आहेत. टोमॅटो देखील शक्य तितका बारीकच चिरून घ्यायचा. आता इथे टोमॅटो व्यवस्थित असा मऊसूत असा शिजलेला आहे. यामध्ये आता आपण टाकूयात अर्धा चमचा हळद टाकायची, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट आणि इथे मी मटण मसाला वापरत आहे. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरला तरी चालेल. आणि हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घेऊया. आणि आता याचमध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, ती देखील आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये टाकूया फोडून घेतलेली 4 अंडी. इथे मी अंडी ऑलरेडी फोडून घेतलेली आहेत. हवं असेल तर तुम्ही इथे या टाईमला देखील अंड फोडून घालू शकता, पण यामुळे त्याचे जे टरफल आहे त्या भुर्जीमध्ये जाण्याची शक्यता असते आणि खाताना कचकच लागू शकते. त्यामुळे अगोदरच अंडी फोडून घेतली तर उत्तमच. नंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम जे आहे ते मीडियमच ठेवायचे आहे किंवा गॅस लोमध्ये ठेवला तरी चालेल आणि फास्ट अगदी जलद रीतीने आपल्याला हे अंड व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. भुर्जी तयार होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे.
इथे मी ज्या पद्धतीने मिक्स करून घेत आहे अगदी याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भुर्जी अगदी सुटसुटीत आणि मोकळी होईल. जसे की आपल्याला ढाब्यावरती किंवा रस्त्यावरती गाड्यावरती भुर्जी मिळते त्याच पद्धतीने अगदी मोकळी अशी ही भुर्जी तयार होईल. तुम्ही ते बघू शकता बऱ्यापैकी अंड जे आहे ते व्यवस्थित असे यामधलं शिजून याची भुर्जी तयार होत आहे. अजून एक 2 ते 3 मिनटं आपण असंच परतत राहूया, असं मिक्स करून घेत राहूया. तर इथे भुर्जी जी आहे ती जराशी ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण जास्त कोरडी भुर्जी ही आपल्याला खाताना अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे जराशी ओलसर ठेवायची. आता आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि एकजीव अशी मिक्स करून घेऊया. इथे भुर्जी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे मस्त अगदी ढाबा स्टाईल आपली अंडा भुर्जी तयार आहे. ही अंडा भुर्जी तुम्ही पावासोबत किंवा चपातीसोबत देखील सर्व करू शकता. मस्त या सर्व स्टेप्स फॉलो करून जर तुम्ही ही अंडा भुर्जी बनवली तर अगदी ढाब्या स्टाईल होणार आहे. तशीच रस्त्यावर स्ट्रीटवरती मिळते अगदी त्याच पद्धतीची ही अंडा भुर्जी आपली तयार आहे. बनवायला सोपी आणि झटपट तसेच खायला देखील चटकदार अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या इतर रेसिपीज आपल्या चॅनलवरच्या आहेत त्या देखील जरूर पाहत राहा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye.